निलेश लंके लोकसभेच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटात जाणार असल्याच्या चर्चा आहे. शरद पवार गटाकडून लंकेंना खासदारकी मिळणार असल्याचे बोललं जात आहे. लंकेंच्या या पक्षप्रवेशाची चर्चेवर अजित पवारांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
निलेश पारनेरपुरता एक वेळ तो पॉप्युलर म्हणून काम करू शकतो. वास्तविक निलेशला पक्षात मी घेतलं, निलेशला मनापासून आधार मी दिला. निलेश लंके जाऊ शकत नाही, त्याला जायचं झालं तर त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा द्यावा लागेल. त्याच्यामुळं राजीनामा देऊन कुणालाही कुठेही जाता येतं. वास्तविक निलेशला पक्षात मी घेतलं, निलेशला मनापासून आधार मी दिला. आताही निलेशला विकास कामाच्या करता प्रचंड मोठ्या प्रमाणावर मी मदत त्या ठिकाणी केलेली आहे. कालच माझ्याकडे तो आला होता, त्याला मी नीट समजून काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, परंतु त्याच्या डोक्यात काही लोकांनी एक हवा घातलेली आहे की तू खासदार होशील. वास्तविक तसं नाही आहे. निलेश पारनेरपुरता एक वेळ तो पॉप्युलर म्हणून काम करू शकतो, पण बाकीच्या मतदारसंघामध्ये तो समजतो एवढं सोपं नाही. मी त्याला म्हणलं होतं की निलेश, तू तशा पद्धतीनं वागू नको. आता शेवटी सांगायचं समजून जेवढं काही गरज होती तेवढी मी.